श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी. त्यांचा प्रगटकाल इसवी सन 1856 ते 1878 हे इसवी सन सनाच्या 19व्या शतकातील होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथील दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती त्यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नरसिंह भान असून श्रीशैलमच्या जवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नरसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात. यासारखेच विविध ठिकाणी स्वामी विविध नावाने वावरले. तसेच आपण ज्या दिवशी पूर्णपणे हरतो तिथून त्यांचे सामर्थ्य स्वरूप असल्याला आपल्याला जाणवू लागतं. त्यांनी आपल्यासाठी रचून ठेवलेला पाया. आपल्या सामर्थ्याची ओळख करून द्यायची असेल तर अक्कलकोटला जा. अडचणीत असाल तर गाणगापूरला जा. नवनिर्मितीचा ध्यास असेल तर गुरुपीठला जा. आपल्या दूरदृष्टीचे मोजमाप करायचे असेल तर पिठापूरला जा. कायदा व परिस्थिती आपल्या विरोधात असेल तर दिंडोरीला जा. संपूर्ण आत्मविश्वासच गमावला असेल तर फक्त आणि फक्त एकदाच गुरुमाऊलींना भेटा. हे आहेत आपले श्री स्वामी समर्थ.